नमस्कार मित्रांनो, मी एका स्वागत करतो आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आमच्या इथे अशोकवन या ठिकाणी new year festival चालू आहे. तर आज रविवार असल्या कारणाने मी श्रेयाला घेऊन निघालो फेस्टिवलला. तर मी चालत चालत निघालो आमच्या इथून आणि आमच्या इथे रावलपाड्यामध्ये खाली गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तिथून शॉर्टकट रस्ता आहे. तर मी आणि श्रेया शॉर्टकट रस्त्याने चालत चालत निघालो आणि ह्या गलीतून बाहेर पडलो विद्याभूषण हायस्कूलच्या रोडवरती. तर त्या रोडने आम्ही चालत चालत निघालो आणि बाजूला गार्डनसुद्धा चालू आहे, परंतु सध्या त्या गार्डनमध्ये रिपेरिंगचं काम चालू आहे. आम्ही चालत चालत अशोकवन रोडला निघालो तर रस्त्यावर जाम ट्रॅफिक झाली होती. सध्या रस्त्याचं काम चालू असल्या कारणाने एकच लाईन चालू होती आणि रोडवर खूप ट्रॅफिक झाली होती आणि पुढे बसेससुद्धा उभ्या होत्या आणि चौकात तिथे प्रचारसुद्धा चालू होता हनुमान मंदिर जिथे, त्यामुळे खूप ट्रॅफिक झाली होती. आणि आम्ही जत्रेला पोचतात तिथे एंट्रीलाच जुरासिक सेल्फी पॉईंट लावला होता. त्याच्यामध्ये वाघ, झेब्रा, मगर, सांबर असे वेगवेगळे प्राणी ठेवले होते. इकडे वेगवेगळ्या पदार्थांचे स्टॉल लागले होते. खूप सारे लोक वेगवेगळे पदार्थ खात होते आणि इकडे चिनीमातीच्या वस्तूंचे सुद्धा स्टॉल लागला होता. पाहू शकता लोक इथे काही ना काही आयटम खात आहेत आणि इकडे वेगवेगळ्या वस्तू, खेळणी, लहान मुलांचे किचन्स आणि हा पेपरवाचा काहीतरी वेगळा जातो, उंच आवाज करून पेपर उंच उडत होता. पाहू शकता. ट्रेन चालू झाली आणि श्रेया त्या बसल्या ट्रेनमध्ये समोर दिसते श्रेया, श्रेया श्रेया. श्रेया खुश आहे आणि ट्रेन फुल झाली आहे गावी जायची.
श्रेया कारमध्ये बसले इथे. नाही का, सगळे डान्सिंग ग्रुपमध्ये बसले आहेत, त्यांना सगळं मजा घेतात. मित्रांनो, इथे जत्रेमध्ये आपल्या टी शर्ट प्रिंट करून मिळत होता. वेगवेगळे त्याच्यावरती शब्द लिहिलेले होते मालवणी भाषेचे. बघू शकता, देवा काळजी आणि लाडोबा, पापाची परी, गाल ओढते, अशा लहानांपासून मोठ्यापर्यंत टी शर्टवरती प्रिंट करून मिळत होत्या. मी सुद्धा त्यासाठी टी शर्ट प्रिंट करून घेतली. जत्रेत श्रेयाचे थोडेफार फोटो काढून आम्ही घरी परत निघालो. इथे आम्ही रिक्षाने आलो. श्रेया दमली होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. जत्रेमध्ये श्रेयाला थोडंफार खेळणी घेतली. त्यातला हा खेळणं मला खूप आवडला. हा कॅमेरा पाहून लहानपणाची आठवण आली. त्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या बावल्यांचे फोटो पाहायला मिळत होते. हाच कॅमेरा श्रेयासुद्धा आवडला आणि आम्ही हा इथे घेऊन आलो. खूप छान वाटतं.